मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्याची घोषणा केली. योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांनी राजकीय षडयंत्र केलं, न्यायालयात धाव घेतली, पण लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला भेट देण्यासाठी पंधराशे रुपये देण्यासाठी उचललेलं शिवधनुष्य अंगणवाडी सेविकांच्या कर्तृत्वानं पूर्ण करण्यात यश आलंय, असे उद्गार माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी काढले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महत्त्वाची जबाबदारी पार पाडणाऱ्या करवीर विधानसभा मतदारसंघातील अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या सत्काराचं आयोजन माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं होतं. यावेळी तहसीलदार स्वप्नील रावडे, गोकुळचे संचालक अजित नरके, योजनेचे सदस्य हंबीरराव पाटील, शिवाजी देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाली, पण पात्र बहिणींना ही योजना मिळावी यासाठी अंगणवाडी सेविका मदतीसाठी सरसावल्या. पोर्टल नेट चालत नाही अशी तक्रार न करता घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविकांनी योजनेचे फॉर्म भरून घेतले आहेत. त्यामुळंच करवीर तालुक्यातील पंच्याण्णव टक्के महिलांना योजनेचे पैसे थेट खात्यावर जमा झाले. करवीर विधानसभा मतदारसंघात त्र्याण्णव हजार सातशे चार बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेत. केवळ तुमच्यामुळं राज्यातील महिलांना अर्थप्राप्ती झाल्याचं सांगितलं. यापुढं अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स यांच्या मानधनात मोठी वाढ करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. तहसीलदार स्वप्नील रावडे, सुप्रिया पाटील, सारिका पाटील, यशोदा पाटील, शिल्पा पाटील, छाया पाटील, प्रियांका पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राजलक्ष्मी नरके, देवराज नरके, शैला नरके, शिल्पा नरके, कोमल मिसाळ, कुंभी कारखान्याच्या संचालिका धनश्री पाटील, प्रमिला पाटील उपस्थित होत्या.